NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. धुळ्यात गणेश विसर्जन मिरवणुकीत दुर्दैवी अपघात, 3 बालकांचा मृत्यू. ईद ए मिलादुन्नबीच्या पार्श्वभूमीवर shahada येथे पोलिसांचा रूट मार्च. shahada येथे सर सय्यद स्कूलच्या नवीन इमारतीसाठी पायाभरणी कार्यक्रम संपन्न. khetia येथे कापूस खरेदीला सुरुवात, शेतकऱ्यांना दिलासा. हुसैनी फाउंडेशनकडून nandurbar सिव्हिल रुग्णालयातील रुग्णांना फळे आणि स्नॅक्स किट्सचे वाटप. स्वच्छता ही सेवा, निष्ठेने समर्पणाचे आवाहन – डॉ. विजयकुमार गावित. विसरवाडी येथे महिला बचत गटांना शेळी गटांचे वितरण. आता सविस्तर बातम्या. धुळे शहरानजीकच्या चितोड गावात गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान दुर्दैवी अपघात झाला आहे. ट्रॅक्टर चालकाचे नियंत्रण सुटल्याने 3 बालकांचा मृत्यू झाला असून 6 जण जखमी झाले आहेत. जखमींवर हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. अनंत चतुर्दशीनिमित्त गणेश विसर्जनाच्या मिरवणुका शहर व परिसरात मोठ्या थाटामाटात सुरू होत्या. दुपारी चितोड गावात सुरू असलेल्या मिरवणुकीत ट्रॅक्टरचे नियंत्रण सुटले आणि तो भाविकांच्या अंगावर चढला. या अपघातात परी बागुल वय 13, शेरा सोनवणे वय 6 आणि लड्डू पावरा वय 3 या 3 बालकांच्या जागीच मृत्यू झाला. गावात या घटनेमुळे शोककळा पसरली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
गणपती विसर्जनाची मिरवणुकी चालू आहेत आणि त्या मिरवणुकीच्या दरम्यान अत्यंत दुःखद घटना चितोड गावामध्ये घडलेली आहे. त्याच्यामध्ये गणपतीच्या मिरवणुकीला जात असताना काही आदिवासी बांधव आणि सर्व ग्रामस्थांना त्या ठिकाणी ट्रॅक्टरचा अपघात झाला आणि त्या मिरवणुकीमध्येच ते ट्रॅक्टर पलटी झाल्यामुळे काही 3 जण त्या ठिकाणी तात्काळ जागेवरती मृत्युमुखी पडली आणि उरलेल्या 6 जणांना त्या ठिकाणी जबरदस्त मार लागलेला आहे. त्याच्यामध्ये परी शांताराम बागुल, मोरा बापू सोनवणे आणि लड्डू पवार हे 4-4, 5-5 वर्षाचे आणि 13 वर्षाचे असे 3 जण त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले आणि जे 6 जण जखमी आहेत त्याच्यामध्ये एक गायत्री भील म्हणून जी आहे ती अत्यंत सिरियस आहे आणि उरलेले 5 हे त्याच्यावरती ट्रीटमेंट चालू आहे. आपण आत्ताच पाहणी केली, आपण जेवढे जखमी आहेत त्यांच्यावरती पूर्ण युद्ध पातळीवरती त्यांना ट्रीटमेंट देण्याचं काम चालू आहे. संपूर्ण सिव्हिल हॉस्पिटलची टीम त्यांच्यावरती काम करते आहे आणि जे मृत्युमुखी पडलेत त्यांना आता PM करून त्यांना त्यांच्या गावी पाठवण्याची व्यवस्था आपण करतो आहोत. अत्यंत दुःखद अशी घटना आहे. मी आता तात्काळ पालकमंत्र्यांशी बोलणार आहे आणि ज्या या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले जे आहेत त्यांना काहीतरी सरकारने तात्काळ मदत जाहीर करावी अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी सरकारकडे करणार आहोत.
Bureau report, NDT news. Eid ए मिलादुन्नबीच्या पार्श्वभूमीवर shahada येथे पोलिसांचा रूट मार्च. ईद ए मिलादुन्नबी या सणाच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी shahada पोलिसांनी शहरात रूट मार्चचे आयोजन केले. शहरातील महत्त्वाच्या मार्गावरून हा मार्च काढण्यात आला. याची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून झाली. त्यानंतर गांधी पुतळा, जामा मशीद, तूप बाजार, गुजर गल्ली, क्रांती चौक, बागवान गल्ली आणि नगरपालिकेच्या मार्गावरून हा रूट मार्च मार्गक्रमण करत पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ प्रांताधिकारी कार्यालयात यशस्वीरित्या समाप्त झाला. या रूट मार्चचे नेतृत्व नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी पोलीस उपअधीक्षक दत्ता पवार, पोलीस निरीक्षक राजन मोरे, म्हसावद पोलीस निरीक्षक गणेश वारुडे, सारंगखेडा पोलीस निरीक्षक संदीप आरक तसेच इतर पोलीस कर्मचारी व होमगार्ड पथक उपस्थित होते. रूट मार्चद्वारे shahada शहरातील शांतता आणि सुव्यवस्था कायम राखण्याचा पोलिसांचा उद्देश होता. तसेच नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
shahada शहरातील सर्व सुज्ञ व समजदार नागरिकांना मी राजन गणेश मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, प्रभारी अधिकारी, shahada पोलीस स्टेशन आवाहन करतो की गेल्या 11 दिवसापासून गणेशोत्सव हा अतिशय उत्साहात व आनंदात नागरिकांनी साजरा केला आणि पोलीस प्रशासनाला एक चांगलं सहकार्य करून सर्व गणेशोत्सव मिरवणुका या शांततेत कुठलाही गालबोट न लागता व शहरातील कायदा सुव्यवस्था व शांतता अबाधित ठेवता पार पडला. तसेच उद्या ईद ए मिलाद उन नबीची मिरवणूक निघणार आहे. या मिरवणुकीकरिता सुद्धा सर्व नागरिकांना आम्ही विनंती करतो की गणेशोत्सवाला ज्या पद्धतीने प्रशासनाला सहकार्य केलेले आहे त्याच पद्धतीने उद्याच्या मिरवणुकीला सुद्धा सहकार्य करावे आणि उद्याच्या ईद ए उन्नबीच्या सर्व मुस्लिम बांधवांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व नागरिकांना परत एकदा विनंती करतो की कुठल्याही धर्माचं अपमान न करता, कुठल्याही आक्षेपार्ह घोषणा न देता किंवा कुठलेही आक्षेपार्ह बॅनर किंवा आक्षेपार्ह सोशल मीडियावर पोस्ट न करता उत्साहात आणि आनंदात ईद ए मिलाद उन नबीची मिरवणूक सुद्धा आनंदाने साजरे करावी. धन्यवाद.
ईद ए मिलाद निमित्त आज shahada शहरात रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. रूट मार्चमध्ये 10 पोलीस अधिकारी, एक SRP platoon, 70 police अंमलदार, 150 होमगार्ड आणि एक स्ट्रायकिंग फोर्सच्या मदतीने आम्ही shahada शहरातील संवेदनशील भागात पेट्रोलिंग केली असून नागरिकांनी कोणतेही भय न बाळगता उद्याचं ईद ए मिलाद हा सण उत्साहात साजरा करावा असे आम्ही आवाहन करतो.
Bureau report, NDT news. Sir Syed Ahmad Khan education society संचलित उर्दू प्राथमिक शाळा, उर्दू गर्ल्स हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या नवीन इमारतीचे बांधकाम पायाभरणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम कुराण पठण आणि प्रार्थनेने सुरू झाला, ज्याचे वाचन कारी शरफुद्दीन आणि इतर मान्यवरांनी केले. या पायाभरणी समारंभाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक लियाकत अली सय्यद यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव मंजूर पठाण, संचालक अब्दुल आसमानी, हाजी इस्माईल हुसैन, शमीम कुरेशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शाळेचे प्राचार्य सय्यद इफ्तिखार अली यांनी कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बांधकाम अभियंता आणि इतर मान्यवर उपस्थित होते. Bureau report, NDT news. मध्य प्रदेशातील कापूस व्यवसायात महत्त्वाचे स्थान असलेल्या खेतिया येथील कृषी उपज मंडीत कापूस खरेदी व निलामीला शुभारंभ झाला. पहिल्याच दिवशी 10 कापूस वाहने मंडीच्या प्रांगणात दाखल झाली. कापसाने भरलेल्या पहिल्या वाहनाला प्रति क्विंटल 7,551 भाव मिळाला. या खरेदीचे ऑक्शन आमदार श्यामजी बर्डे यांच्या हस्ते करण्यात आले. maharashtra सीमेला लागून असलेल्या खेतिया भागातील शेतकऱ्यांना या खरेदीच्या दीर्घकाळापासून प्रतीक्षा होती. सुरुवातीला मिळालेल्या या चांगल्या दरामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.
प्रदेश की जानी मानी मंडी, प्रदेश में सेकंड रैंक पर रहने वाली ऐसी मंडी हमारे खेतिया मंडी में आज श्री गणेश हुआ है। कपासों का मंडी का आज श्री गणेश करा है, जिसमें हमारे सभी व्यापारीगण, हमारे एसडीएम साहब, सचिव साहब, सब लोग सम्मिलित थे। आज कम से कम 10 से 12 गाड़ियां आई है कपासों की। 75 से 1 रुपये मुहूर्त भाव मिला है, इसलिए सभी किसान भाइयों को भी और व्यापारियों को बधाई शुभकामनाएं देता हूं मैं। धन्यवाद।
आज माननीय विधायक महोदय की उपस्थिति में एसडीएम साहब और समस्त व्यापारी बंधु और गणमान्य नागरिक और सभी की उपस्थिति में मंडी का शुभारंभ हुआ।
Bureau report, NDT news. Eid ए मिलादुन्नबीच्या निमित्ताने हुसैनी फाउंडेशन shahada यांच्या वतीने nandurbar सिव्हिल रुग्णालयातील 300 रुग्णांना फळे आणि स्नॅक्सचे किट्स वितरित करण्यात आले. या उपक्रमाचे नेतृत्व हुसैनी फाउंडेशनचे अध्यक्ष फैजान शाह यांनी केले. यावेळी उपाध्यक्ष मोहसिन खान यांच्यासह इतर सदस्य या वितरणात सहभागी झाले. Bureau report, NDT news.
स्वच्छता ही सेवा या जनआंदोलनासाठी प्रत्येकाने निष्ठापूर्वक समर्पण करावे, असे आवाहन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केले. जिल्हा परिषदेच्या वतीने आयोजित कार्यक्रमात त्यांनी स्वच्छता मोहिमेच्या शपथ घेतली. शिवण नदीपात्रात गणपती विसर्जनानंतर स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ झाला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार, अनेक विद्यार्थी आणि अधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. डॉक्टर गावित यांनी प्रत्येक नागरिकाने स्वच्छतेसाठी कर्तव्य भावनेने काम करावे, तसेच इतरांना प्रोत्साहन देण्याचे आवाहन केले. Bureau report, NDT news. आदिवासी विकास विभागाच्या विशेष सहाय्य योजनेअंतर्गत नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे 18 महिला बचत गटांना शेळी गटांचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी आमदार शरद गावित, जिल्हा परिषद सदस्य सुनील गावित आणि इतर मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर गावित यांनी शेळी पालनाद्वारे आदिवासी समाजाच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, असे मत व्यक्त केले. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना स्थलांतर टाळता येईल आणि जीवनमान उंचावण्यास मदत होईल, असे त्यांनी सांगितले. Bureau report, NDT news.